नमस्कार मित्रांनो, मराठी स्टडी जंक्शनवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, सध्या कारसेवा हा शब्द कोणाला फारसा परिचित नाही, पण 1992मध्ये बाबरी मशीद पाडणाऱ्यांना कारसेवक म्हटले होते. आता ही कारसेवा म्हणजे काय, कोण होते कारसेवक, कोणी केली कारसेवा, हा का केली कारसेवा, असे अनेक प्रश्न आजही उपस्थित आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत, कारसेवक म्हणजे काय. तर मित्रांनो, कर आणि सेवक या दोन संस्कृत शब्दापासून कारसेवक शब्दाची निर्मिती झाली. कारसेवकचा प्रथम उल्लेख हा शीख धर्मामध्ये आढळतो. जर कारसेवक शब्दाचे विघटन केले तर यापासून दोन शब्द निर्माण होतात, एक म्हणजे कर आणि दुसरे म्हणजे सेवक, जो हाताने सेवा करणे असा अर्थ दर्शवतो. मित्रांनो, कारसेवा म्हणजे काय? तर मित्रांनो, शीख धर्मामध्ये गुरु नानक जी यांनी मानवतेचे महत्त्व सांगितले आहे व मानवतेची सेवा करत असताना कारसेवा करण्याची शिकवण दिलेली आहे. कारसेवा ही एक प्राचीन परंपरा आहे, ज्यामध्ये सर्वप्रथम शीख अनुयायांना परमेश्वराची सेवा करणे म्हणजेच मानवतेची सेवा करणे संबोधले आहे. शीख धर्मामध्ये आता देखील कारसेवेचे वेगवेगळे प्रकार आढळतात, ज्यामध्ये शीख अनुयायी मंदिराची, गुरुद्वाराची निर्मिती करतात, तसेच गरजू व्यक्तींना अन्न, वस्त्र, निवारा प्रदान करतात. समाजामध्ये कारसेवा ही एक महत्त्वाचे प्रकार आहेत, ज्यामुळे गरजूवंतांना समाजातील विविध स्तरातील लोकांकडून सहाय्य प्राप्त होते. कारसेवेचे काही प्रकार आहेत. कारसेवेचे मुख्य प्रकार आढळतात. धार्मिक, पर्यावरणीय, सामाजिक, सांस्कृतिक असे कारसेवाचे प्रकार आहेत. कारसेवेच्या उद्दिष्टानुसार कारसेवा प्रकार निर्धारित करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पहिले पाहूयात धार्मिक कारसेवा. धार्मिक कार्याचे विविध मंदिरे तसेच दैविक स्थानांमध्ये आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने मदत प्रदान करणे. यामध्ये काही व्यक्ती वित्तीय मदत प्रदान करतात, काही व्यक्ती श्रमदान करतात. धार्मिक स्थळामध्ये व्यवस्थापन आणि देखभाल धार्मिक कारसेवामध्ये केली जाते. दुसरा आहे पर्यावरणीय कारसेवा. पर्यावरणीय कारसेवामध्ये निसर्गाचे संगोपन आणि संवर्धन केले जाते. नैसर्गिक मालमत्तेचे जतन व्हावे हे संबंधित कारसेवेचे मुख्य उद्दिष्ट आहे. तिसरा आहे सामाजिक कारसेवा. सामाजिक कारसेवेमध्ये मागासलेल्या वर्गातील व्यक्तींना मदत व्हावी यासाठी सामाजिक कारसेवा केली जाते. विविध सरकारी तसेच वैयक्तिक NGOच्या माध्यमातून सामाजिक कारसेवा केली जाते. यामध्ये व्यक्तींना अन्न, वस्त्र, निवारा तसेच निवारा प्रदान केला जातो. त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहातून आणण्याचा प्रयत्न केला जातो. पुढचा आहे सांस्कृतिक कारसेवा. सांस्कृतिक कारसेवामध्ये सांस्कृतिक घटकांना वाढ मिळावी त्यासाठी प्रयत्न केले जातात. त्यासाठी विविध प्रकारे मदत प्रदान केली जाते. सांस्कृतिक स्थळांचे संगोपन आणि संवर्धन व्हावे यासाठी प्रयत्न केले जातात, जसे की गड किल्ल्यांचे संवर्धन. मित्रांनो, कारसेवेचे काही महत्त्व आहे, ते महत्त्व आपण पाहणार आहोत. कारसेवा समाजातील मागासलेल्या घटकांना समाजात आणण्यासाठी मदत करते. कारसेवामध्ये एकात्मता वाढवण्यासाठी कारसेवा उपयुक्त ठरते. निसर्गाच्या संवर्धन होते. सांस्कृतिक स्थळांचे संगोपन आणि संवर्धन होण्यास मदत होते. मानवामधील मानवतेस चालना मिळते. सामाजिक दुर्व्यवस्था दूर होण्यास मदत होते. तर मित्रांनो, कारसेवा कोण बनू शकतं? तर कारसेवक समाजातील कोणताही व्यक्ती बनू शकतो. कारसेवक बनण्यासाठी कोणत्याही विशिष्ट गुणधर्माची गरज नसते. जरी तुमची आर्थिक व्यवस्था चांगली नसली तरी तुम्ही तुमचे श्रमदान करून कारसेवक करू शकता. जर तुमची चांगली आर्थिक परिस्थिती असली तर तुम्ही आर्थिक मदत करून समाजातील समस्या दूर करू शकतात. कोणत्याही अनुषंगाने समाजातील समस्या एकत्र येऊन दूर करण्याचा प्रयत्न कारसेवक म्हणून करू शकतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला समजलंच असेल की कारसेवक कोण आहेत व त्यांचे काम काय आहे ते. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.